नमस्कार, मी DOCTOR Reshma Chede, जनरल आणि laparoscopic surgeon, Asian Noble Hospital, Ahmednagar. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अनकंट्रोल डायबिटीसचा परिणाम आपल्या पायावर होऊ शकतो, जेणेकरून पायामध्ये सिरियस प्रकारचे इन्फेक्शन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु आपल्याला हे पण माहिती पाहिजे की आपण हे सर्व काही टाळू शकतो, कारण prevention is better than cure. तरी चला आपण जाणून घेऊया की डायबिटीसच्या पेशंटनी आपल्या पायाची काळजी कशा प्रकारे घ्यायची आहे. सर्वात प्रथम आपले पाय कायम स्वच्छ ठेवले पाहिजे. ही स्वच्छता कोमट पाण्याने व माइल्ड प्रकारच्या सोपनी केली पाहिजे. स्वच्छ झाल्यानंतर कोरडे स्वच्छ कापडाने ते पाय कोरडे केले पाहिजे आणि कोरडे केल्यानंतर त्याला रेग्युलर बेसिसवर मॉइश्चराईज करायला पाहिजे. ह्याचा फायदा काय होतो की पायाला भेगा होत नाहीत, पायाला चिरा पडत नाहीत आणि ह्या चिरांमध्ये इन्फेक्शन होत नाही. पायासाठी योग्य ते फुटवेअर वापरणं गरजेचं आहे. फुटवेअर हे आपल्याला त्रासदायक नसलं पाहिजे व आपल्याला योग्य फिटिंगमध्ये पाहिजे, जेणेकरून चालताना पायाला फोड येणार नाहीत, पायाला गट्टे पडणार नाहीत आणि पुढे चालून ह्याच गट्ट्या आणि फोडमध्ये आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं. तिसरं म्हणजे आपल्या पायामध्ये इन्फेक्शन होऊ नये म्हणून रक्तामधील साखरेचं योग्य नियंत्रण ठेवलं फार गरजेचं आहे. याच्यासाठी आपण डायबेटॉलॉजिस्टकडनं आपली ट्रीटमेंट रेग्युलर पद्धतीने घेतली पाहिजे. आपले रक्तातली साखरचं तपासणी नियमितपणे केली पाहिजे. आपल्या पायाचं एकदा तरी वर्षातून डॉक्टरांकडून तपासणी करून घेतली पाहिजे. खूप गरम किंवा खूप गार किंवा इलेक्ट्रिक पॅड्स किंवा हॉट पॅड्सचा वापर पायावर करू नये आणि पायाची नखं योग्य पद्धतीने कापली गेली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिगरेट आणि दारूचं सेवन करू नये आणि त्याचबरोबर रोज 30 मिनटं फिजिकल ॲक्टिव्हिटी किंवा व्यायाम करणे. ह्याने आपलं BP, sugar व कोलेस्ट्रॉल आटोक्यात राहण्यास मदत होईल. आपलं स्वास्थ्य हीच आमची प्रार्थना. एवढी काळजी घेऊनसुद्धा जरी आपणास डायबिटीसमध्ये पायाला काही प्रॉब्लेम आल्यास आपण ASIAN Noble हॉस्पिटलमध्ये संपर्क करू शकता.